पोचल्यावर कागद पाठवून दे बर का बाळा, नाही तर मपला जीव पाकोळीवाणी वाट पाहीन. पोटात शिरून राहा, लय शिक, मोठा हो. आईचे शब्द कानात घुमत होते. मी जेजुरीला पोहोचलो. तिसऱ्या दिवशी आईला पोस्टकार्ड पाठवलं. आईच्या चरणी बबूचा साष्टांग दंडवत. मी इकडं व्यवस्थित पोचलो, पण मला अजून बी अजिबात करमत नाहीये. हे गाव खूप मोठं आहे, तरीही मला करमतच नाही. मला तुझी खूप आठवण येते. भाकर खाताना तोंडातला घास तोंडातच फिरत राहतो. रात्री झोपताना तुझ्या दंडाची उशीही मला खूप आठवते. इथं माझ्या अंगावर कोंबड्याचं डालं टाकून मला कुणीतरी त्याच्या खाली डालून टाकल्यावानी वाटतंय. पण तू मात्र तुझा जीव जाळून मला शाळेसाठी इकडं पाठवलंय, तर मग मी करमून घेईन. आता मी खूप शाळा शिकणार आहे आणि तुझं नाव मोठं करणार आहे. तू सांगितल्याप्रमाणे कोणच्याशी भांडण करणार नाही. तू मात्र येळेवर भाकर खात जा बरं का. जीवाला जपून काम करीत जा. कामावून आल्यावर लय अंग दुखलं तर संजूकून पाठ तुडवून घेत जा. आई, तुला याकच सांगणं आहे की आता तू तुझ्या जीवाला जप, मी माझ्या जीवाला जपन. माई काळजी नको करूस. मला आता इकडं कर्मवीर अण्णा भेटलेत. मी आता खूप शिकन, लय मोठा होईन आणि आपल्या दुबळवाडीला पार बदलून टाकीन. कळावे. तुझा लाडका मुलगा बबू. 6 जून 1993. कवी लेखक Deva Zinjad यांच्या एक भाकर तीन चुली या कादंबरीतून साभार. धन्यवाद.